नाही. इथं 10 लोक जमले आणि एक विद्यार्थी जरी पोलीस भरती झाला तरी बाबासाहेबांच्या विचारांचा जो जय जयकार झाला. मी सांगेल आपल्या बांधवाचं एका माणसाचं नाव तुम्हाला माहिती आहे ना? माहिती आहे सागर, माहिती आहे तुला? निलेश मनोहर कांबळे. निलेश मनोहर कांबळे बाबासाहेबांच्या विचारांची त्यांनी प्रेरणा घेतली आणि आज मुंबई पोलीसमध्ये पोलीस निरीक्षक पदावरती कार्यरत आहेत. मग बाबासाहेबांचे हजार विचार आहेत. आपल्याला नको देशाचे बाबासाहेब व्हायला, आपल्या कुटुंबापुरते आपले बाबासाहेब व्हा, आपल्या कुटुंबापुरतेच आपण बाबासाहेब व्हा. आपलं जीवन सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. थांबतो इथंच मी, पाटील सरांकडे माईक देत आहे. पाटील सर.
परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व स्वामी चिंचोली गावातील तरुणांना, तरुणींना व ग्रामस्थांना खूप खूप शुभेच्छा. आज स्वामी चिंचोली गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीनिमित्त हा छोटासा प्रोग्राम ग्रामस्थांनी ठेवला, त्याबद्दल त्या सर्वांचं आभार मानतो. आणि फार वेळ न घेता एक 15 ते 20 मिनिटात मी बाबासाहेबांचे विचार आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एका जातीसाठी, एका समाजासाठी किंवा एखाद्या राज्यासाठी एक नेते किंवा एक समाज सुधारक अशी व्यक्तिमत्व नव्हती. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक जागतिक लेवलचं व्यक्तिमत्व, ज्यांनी स्वतःच्या समाजासाठीच नाही तर संपूर्ण भारतातील सर्व जाती धर्माच्या महिलांसाठी, पुरुषांसाठी त्यांनी आपलं कार्य केलं. म्हणूनच त्यांना आज आपण सगळेजण महामानव या नावाने संबोधतो. महामानव ही उपाधी जगात फक्त एकाच माणसाला मिळाली, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या आंबेडकरांच्या जयंती दिनी अपेक्षित असेल, मला वाटतं कांबळे साहेबांना की गर्दी जास्त होईल, पण गर्दी नाही झाली याचा अर्थ असा होत नाही की काही लोकांना याची किंमत नाही. किंमत प्रत्येकाला असते, परंतु ज्याला त्याला आपापल्या कामामधून वेळ मिळत नाही. ज्यांना वेळ मिळाला असेल, ज्यांना वेळ मिळाला नसेल, तरीही 2 माणसं कसेना, 10 माणसं कसेना किंवा 100 माणसं कसेना, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या पद्धतीने काही ना काहीतरी घेता येत असतं. आणि हाच विचार बाबासाहेबांनी सुरुवातीला केला. कारण जेव्हा दलितांना शाळेमध्ये शिकण्याची परवानगी नव्हती, जेव्हा दलितांना वर्गात बसू दिलं जात नव्हतं, जेव्हा दलितांना सार्वजनिक पानवाट्यावर पाणी पिण्याची परवानगी नव्हती, जेव्हा दलितांना मंदिरात जाऊन प्रवेश करून दर्शन घेण्याची परवानगी नव्हती, तेव्हा हा विचार बाबासाहेबांच्या मनात आला. त्यांना असं वाटलं असेल की मला जरी परवानगी एकट्याला मिळाली, मी एकटा जरी झगडलो तरी माझ्या मागे माझा समाज येईल आणि माझा समाज माझ्या पाठीमागे उभा राहील आणि त्यानंतर माझ्या समाजाची उन्नती होईल, असा विचार कदाचित त्यांच्या मनात आला असेल. लहानपणीचा किस्सा मी मुद्दाम तुम्हाला सांगेल. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा लहान होते त्यावेळेसपासून त्यांना असं वाटत होतं की आपले वडील जरी सुभेदार असले, त्यांचे वडील सुभेदार होते, आपल्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या वडिलांचं आयुष्य त्यांना खर्ची घालता आलं असतं, परंतु त्यांनी असा विचार केला की माझ्या लेकानं शिकावं आणि लेकानं शिकण्यासाठी त्यांनी या शाळेत त्या शाळेत, या गुरुजीकडे जा त्या गुरुजीकडे जा, अगदी हातापाया पडून त्यांनी शिक्षणाची परवानगी आपल्या लेकासाठी मागितली. जर बाबासाहेबांनी शिक्षणाला सुरुवात केली नसती तर मी अजूनही म्हणेल की भारतातल्या, महाराष्ट्रातल्या संपूर्ण दलित बांधवांना अजूनही शिक्षणाच्या दारापर्यंत पोहोचता आलं नसतं जर बाबासाहेबांनी सुरुवात केली नसती. आज आपल्या जे काही शिकलो आपण, जे काही आपल्या घरात आज पैसा, गाडी, बंगला हे सगळं उपलब्ध झालं, त्याचं कारण फक्त बाबासाहेबच आहेत. बाबासाहेब नसते तर आपण नसतो. पण दुर्दैव हे की बाबासाहेबांनी आपल्यासाठी ज्या गोष्टी केल्या त्या गोष्टी आपण विसरलो. बाबासाहेबांनी 1927 मध्ये भाषणात उद्देशून सांगताना महिलांना एक वाक्य बोलले होते. ते वाक्य मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय. बाबासाहेब महिलांना बोलले होते, माझ्या माता भगिनींनो, मी तुम्हाला आज सांगतो, जर तुम्ही मला मानत असाल तर माझ्या एका वाक्याकडे पूर्ण लक्ष द्या. जर तुम्ही मला आज मानत असाल तर तुमच्या घरात तुमचा नवरा किंवा तुमचा मुलगा किंवा तुमचा भाऊ जर दारू पिऊन आला तर त्याला घरात जेवायला देऊ नका, अशी विचारसरणी बाबासाहेबांची होती. आणि आज आपण त्यांच्या जयंतीनिमित्त दारू पिऊन डीजेच्या समोर नाचतो, ही आपली शोकांतिका आहे. जिवंतपणे त्यांनी सांगितलं की दारू प्यायला नाही पाहिजे आणि आपण त्या गोष्टी करतो. बाबासाहेबांना जेव्हा शिक्षण घ्यायचं होतं, शिक्षण घेत असताना बाबासाहेबांना किती अडचणी आल्या तरीही त्यांनी शिक्षणातून माघार घेतली नाही. आपण साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टीवरून माघार घेतो. साधी सुधी गोष्ट आहे की खूप जणांना माहिती आहे की चिंचोली गावामध्ये आज बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयावरती व्याख्यानाचा कार्यक्रम आहे आणि हेच सगळ्या गावाला माहिती आहे की आज डीजे मध्ये मिरवणूक पण आहे. मग बाबासाहेबांची जयंती जर साजरी करायची असेल आणि जर बाबासाहेब खरंच आज जिवंत असते तर ते जर व्याख्यानाला आले असते किंवा त्यांना जर बोलायचं असतं तर आपण त्यांच्यापुढे नाचलो नसतो, आपण त्यांचं व्याख्यान ऐकलं असतं, आपण त्यांचे विचार ऐकले असते. पण दुर्दैव आपल्या सगळ्या तरुणांचं की नाचण्यात आपण आपला वेळ वायाला घालवतो, पण चांगले विचार रुजण्यात आपण वेळ नाही वायाला घालवत. आजही परिस्थिती अशी आहे कांबळे साहेब, कदाचित तुम्हाला माहिती असेल नसेल, आजही परिस्थिती अशी आहे की दलितांना बऱ्याच गावामध्ये, आजही म्हणतोय मी, दलितांना बऱ्याच गावामध्ये वाळीत टाकल्यासारखी वागणूक दिली जाते. त्याचं कारण म्हणजे हे नाहीये की दलित बांधव चांगले आहेत परंतु बाकीचे जे दलित नाहीत ते वाईट आहेत, किंवा ते चांगले आहेत पण दलित बांधव वाईट आहेत असं बी नाही. त्याचं कारण फक्त एवढं आहे की बाबासाहेब कोणाला कळलेच नाही. जर प्रत्येक दलित बांधवाला बाबासाहेब कळले असते तर त्यांच्यावरती किंवा बाबासाहेबांच्या अनुयायावरती अशी वेळ कोणत्याच गावात आली नसते. कारण बाबासाहेबांनी एक मूलमंत्र दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तीन शब्दामध्ये खूप काय दडलंय. शिका म्हणजे कुठल्याही गोष्टीचं शिक्षण परिपूर्ण घ्या, संघटित व्हा म्हणजे एकत्र व्हा. लाजीरवाणी गोष्ट आहे, आपण आपल्या चिंचोली गावात सुद्धा एकत्र होऊ शकलो नाही, भारताच्या दलितांना कसं एकत्र करणार? काय शिकलो आपण याच्यातून? संघटित झालो का आपण? नाही झालो. दुसरी गोष्ट, संघटित नाही झालो, संघर्ष करायला सांगितलं, संघर्ष पण नाही करत आपण, लगेच हार मानतो. एखादी गोष्ट आपल्याला जर नाही मिळाली, आपण म्हणतो आपल्या अवकातीचं नाही, द्या सोडून. आणि ही गोष्ट फार तळमळीने मी सांगतो, कदाचित सरपंचाला माहितीये, कांबळे साहेबांना माहिती, तुमच्यापैकी प्रत्येकाला माहितीये की तुम्ही जर प्रत्येक गावामध्ये पाहिलं, तुमच्या कानापर्यंत ह्या गोष्टी आल्या असतील. तुम्ही जर प्रत्येक गावात पाहिलं तर एक चर्चा असते. चर्चा अशी असते की गावात उन्हाळ पोरं कोणाची तर दलितांची. ही ओळख असावी आपली, सत्य नाहीये. ही ओळख असावी का आपली? आपली पोरं उन्हाळ. अरे ज्याच्यात आत्ताच्या सिच्युएशनला भारतात PhD झालेले खूप लोक आहेत. PhD 1927च्या काळात म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर PhD होऊन PhDच्या नंतर जे DSc करणारे एकमेव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, ज्यांना शिक्षणामुळं सगळ्या जगानं त्यांच्या पुढे मान झुकवली. आज आपण दलित बांधव अजूनही शिक्षण नाही म्हणून कोणाच्या तरी दारात जाऊन मान झुकवतो, ही शोकांतिका आहे. हे बाबासाहेबांचा अपमान आहे. म्हणून का बाबासाहेबांनी अट्टाहास केला, म्हणून का त्यांनी एवढं शिक्षण घेतलं? आणि ह्याच्यातून आपण अजूनही बाहेर पडत नाहीत. वाईट गोष्ट आहे. बाबासाहेबांनी त्यांचं आयुष्य खस्ती घातलं, बाबासाहेबांनी त्यांचा संसार नाही थाटला, बाबासाहेबांनी लेकाला नातवांसाठी खूप पैसे कमवून नाही ठेवले, त्यांनी तुमच्या माझ्यासाठी फक्त विचार ठेवले, विचार ठेवले. फक्त दलितांसाठी काम नाही केलं. मी तुम्हाला आल्याला सांगितलं, बाबासाहेबांनी.